Pune शहरातील वाहतूक कोंडीला खरं तर आता पोलीस सुद्धा हतबल झाले होते आणि त्यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर कात्रज चौक जो आहे तो देखील वाहतुकीचं एक मोठं जाळं जे आहे ते इथे तयार झालं होतं आणि त्यासाठीच पर्याय म्हणून आता इथे पुलाचं काम जे आहे ते सुरू करण्यात आलं होतं. हे पुलाचं काम जे आहे ते आता पूर्ण होत आलेलं आहे आणि पुढे पुढे काम सरकत जे आहे आता मेन कात्रजचा चौक जो आहे त्या ठिकाणी आलेला आहे. आपण जर पाहिलं तर आत्तासुद्धा ही जी वाहतूक कोंडी आहे तर ती सोडवण्यासाठी इथे जवळपास 4 ते 5 वाहतूक जे पोलीस आहेत ते नियमितपणे असतातच, कारण की मोठ्या प्रमाणात वाहतूक जी आहे ती या संपूर्ण कात्रज चौक जो आहे तिथे आपल्याला नेहमी होताना पाहायला मिळते आणि त्यासाठीच आता पर्यायी मार्ग जो आहे तो म्हणून हा पूल जो आहे तो तयार होतोय. मात्र या पुलाचं काम जे आहे ते आजपासून सुरू होणार आहे. आजपासून म्हणजे 3 डिसेंबरपासून या पुलाचं काम सुरू होणार आहे आणि त्यामुळे तिथली वाहतूक जी आहे ती वळवण्यात येणार आहे. कात्रज चौकात जे उड्डाण पुलाचं हे काम सुरू आहे त्याचं सेगमेंटल लॉन्चिंगचं काम आजपासून सुरू होत आहे. त्यामुळे आदेश आता पुढचे येईपर्यंत वाहतुकीत जे आहेत ते बदल काही जे आहेत ते असणार आहे. त्या भागामध्ये ST bus असतील, त्यासोबतच ट्रॅव्हल्स बस असतील, त्यांच्यासाठी हे वाहतुकीचे बदल असणार आहेत. प्रामुख्याने जे अवजड वाहनं आहेत तर त्यांच्यासाठी हे बदल असणार आहेत. तर सध्या दुचाकी किंवा चारचाकींसाठी ते हे बदल नसणार आहेत. मुंबईकडून वारजे मार्गे जे कात्रज चौकाकडे येणारे बस आणि ST आहेत किंवा ट्रॅव्हल्स आहेत तर त्यांना नवले पुलाजवळूनच प्रवेश बंद राहणार आहे. तर दुसरीकडे साताऱ्याकडून जी स्वारगेटकडे येणारी ST bus असतील तर त्या वाहनांना नवले पुलाखालून उजवीकडे वळण घेऊन कात्रज स्वारगेटकडे जावं लागणार आहे. त्यासोबतच मांगडेवाडी, दत्तवाडी आणि हंडेवाडी आणि कात्रज या परिसरातील नागरिकांना जर स्वारगेटकडे जायचं असेल तर त्यांना शक्यतो कात्रज चौकाकडे न जाता पर्यायी मार्ग जे आहेत तर त्यांचा हे करायला लागणार आहे, वापर करावा लागणार आहे. आपण जर पाहिलं तर हा जो मेन कात्रज चौक आहे तर या कात्रज चौकाच्या बाजूला जे पण रस्ते आहेत, जे पण पर्यायी मार्ग आहेत, म्हणजे मेन कात्रज चौकात न येता जे विविध पर्यायी मार्ग आहेत तर त्या त्या ठिकाणाहून जे वाहतूक जी आहे ती वळवली जाणार आहे. आपण जर आपल्याला माहिती असेल की हा कात्रज चौकाच्या बॅक साईडला आपण जर पाहिलं तर वंडर सिटी असेल किंवा कात्रज डेअरी असेल किंवा पेट्रोल पंप असतील तर त्या बाजूने नवले पुलाकडून जी येणारी वाहतूक आहे ती त्या बाजूने वळवली जाणार आहे. तर यासोबतच इकडनं जो येणार आहे म्हणजे कात्रज बोगद्याकडून जी येणारी वाहतूक आहे तर ती अलीकडून म्हणजेच जी राजस सोसायटी आहे त्या बाजूने वळवली जाणार आहे. त्यामुळे कात्रज जो मेन चौक आहे त्या चौकात कुठलीही वाहतूक कोंडी होऊ नये आणि हे कामामध्ये काही अडथळे येऊ नये यासाठीचे हे सर्व बदल जे आहेत ते पुणे पोलीस ट्रॅफिक पोलीस आयुक्तांकडून जे आहेत ते करण्यात आलेले आहेत. एकूणच हे बदल किती दिवस राहणार आहे त्याबाबतची माहिती जी आहे ती लवकरच पोलीस देतील. मात्र तोपर्यंत कात्रज चौकाकडे येण्यासाठी तुम्ही पर्यायी मार्ग वापरावेत असंच आम्ही यामध्ये सांगतो. पुण्याहून मुनायनपुरे, सिविक मिरर.